तुमच्या आयुष्यात असं कधी घडलंय का की कोणी आपला वाटणारा व्यक्ती अचानक अनोळखी होतो? नात्यामध्ये गैरसमज, ताण आणि एकाकीपणा यामुळे शरीर झिजतं, मन कोलमडतं आणि आत्मा गोंधळून जातो. पण तुम्हाला माहित आहे का, हे तुटलेलं नातं पंचतत्वांशी असलेलं तुटलेलं नातं असतं. हो, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पाच तत्व जेव्हा असंतुलित होतात तेव्हा माणसा माणसातले बांध तुटतात. आणि आपण आज पाहणार आहोत नात्यांचे फाय डी रोग आणि त्यावर पंचतत्वीय आणि आयुर्वेदिक उपाय. नात्यांमध्ये रोग का बरं होतात? आज तुटलेली नाती ही फक्त इगो आणि कम्युनिकेशन प्रॉब्लेम नाहीत, तर ते आहेत शरीरात असलेले दोष, मनात साचलेले अपमान, राग, संवादात असलेली आकाश शून्यता आणि आत्म्यामध्ये असलेली भीती. आयुर्वेदानुसार नात्यांचे विकार हे मानसिक दोष, रजोगुण, तमोगुण आणि प्राणचक्र बाधा यामुळे होतात. आणि प्रत्येक आरोग्य हे फाय डायमेन्शनल लेवलवरती बिघडतं. म्हणजे शरीराच्या लेवलवरती बघितलं तर स्पर्श, सहवास आणि स्नेह, मनाच्या लेवलवर बघितलं तर समज आणि सहनशीलता, समाजाच्या लेवलवर बघितलं तर आपुलकी आणि विश्वास, संपत्तीच्या लेवलवर जर बघितलं तर गरज आणि अपेक्षांचं ओझं, आणि आत्म्याच्या लेवलवरती जर बघितलं तर संपूर्ण असुरक्षिततेची भावना. आता पंचतत्वीय हिलिंग का बरं गरजेचं आहे? प्रत्येकाचं नातं हे एका तत्वाशी जोडलेलं असतं. नात्याचं स्वरूप बिघाड केव्हा होतो? आता पृथ्वी तत्व म्हणजे स्थैर्य, विश्वास, खोटेपणा, अस्थिरता. आप म्हणजे जलतत्व, भावना, प्रेम, राग, तिरस्कार आणि तेज. त्याचबरोबर संवाद स्पष्टता, आरोप आणि अवहेलना. वायुतत्व म्हणजे लवचिकता, समज, तक्रारी, भीती. आकाश तत्व म्हणजे मोकळीक, आत्मसन्मान, गुदमरल्यासारखं सुद्धा वाटणं. जर तुमचं कुठलंही नातं अशांत असेल तर नक्की समजा त्या व्यक्तीशी नाही तर त्या तत्वाशी तुमचं नातं तुटलंय. आता फाय डी संबंध विकृतीमध्ये काही केस स्टडीज तुम्हाला सांगतो. शारीरिकमध्ये, फिजिकलमध्ये पती पत्नी सतत भांडणं होत असतात. नाडी परीक्षणामध्ये वायुदोष आणि जलदोष आढळला. त्यासाठी उपाय म्हणजे पंचगव्य घृतम, नस्य, शिरोभ्यंग, एकत्र गोमय धूप. मानसिक किंवा मेंटल लेवलवरती आई आणि मुलगा यांचा संवाद तुटलेला आहे. उपाय काय तर दोघांना स्वरयोग ध्यान, जलतत्व संतुलनासाठी गोदुग्ध स्नान. सामाजिक किंवा सोशल लेवलवरती भाऊ बहिणीमध्ये जमिनीचा वाद, उपाय गोमूत्र जलस्नान, पिपली अर्क, पृथ्वी तत्वासाठी गोमय आणि मंडल पूजा. आर्थिक किंवा फायनान्शियल लेवलवरती पार्टनरशिपमध्ये अविश्वास, यासाठी उपाय तेजतत्व संतुलन, गो अर्क, कमळ अर्क, स्पष्ट संवाद आणि अभ्यास. आध्यात्मिक किंवा स्पिरिच्युअल लेवलवरती मुलगा वृद्ध आईपासून तोडलेला आहे, त्यासाठी उपाय म्हणजे आकाशतत्व, ओंकार जप, रात्रशुद्धी धूप, गव्यघृत, नेत्रतर्पण.
आता गोसत्वचा दृष्टिकोन काय? गोसत्वामध्ये आम्ही फाय डायमेन्शनल हेल्थचा विचार करतो. फक्त औषध नव्हे तर नात्यांची समज वाढवणं, नाडी परीक्षणाबरोबरच पंचतत्वीय उपाय, मानसिक संप्रेषण, नात्यांचं पुनर्संवेदन. तुमचं नातं बिघडलंय? तुम्ही एकटे नाही. हे तुमचे दोष नाही, हे पंचतत्व विस्कळीत आहे. ते पुन्हा समतोलात आणा आणि नातं नव्यानं जन्माला घ्या. तुमचं कोणतं नातं अस्थिर झालंय? कमेंटमध्ये लिहा, माझं नातं समजून घ्या. आमचं नाडी चेकअप बुक करा आणि पहा कोणतं तत्व असंतुलित आहे. Gosatva फाय डी हिलिंग कार्यक्रमामध्ये सामील व्हा. नात्यांचं पंचतत्वीय डिटॉक्स करा. शेवटी नातं टिकवण्यासाठी औषध नाही, तर तत्वांचं समज आणि सामंजस्य लागतं. धन्यवाद.